आज उपवास आहे म्हटलं साबुदाणा थालीपीठ बनवावं आणि तीच रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करावी. कशी वाटते नक्की कमेंट्स करून सांगा. हे जे वाटण आहे ते शेंगदाणे आणि हिरव्या मिरचीचं वाटण आहे. तसेच 4 बटाटेसुद्धा उकडून घेतलेले आहेत. यानंतर आपल्याला शाबूमध्ये हे जे वाटण आहे ते टाकायचं आहे. तसेच जे बटाटे उकडून घेतलेले आहेत ते सुद्धा टाकून घेत आहे. आणि यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे बटाटे वगैरे स्मॅश करून घेते आणि हे मिश्रण एकजीव करून घेत आहे. तर इथे मिश्रण एकजीव झालेलं आहे, छान असं मिक्स झालेलं आहे. तर हे साबुदाणा आणि बटाट्याचं मिक्स मिश्रण आपल्याला थालीपीठ बनवण्यासाठी तयार आहे. तर इथे पॉलिथिन घेतलेलं आहे, त्यावरती मी थोडंसं तेल पसरवलेलं आहे, तसेच हातालासुद्धा तेल लावलेलं आहे आणि हळूहळू करून हे थालीपीठ असं पसरवून घेत आहे. हाताला तेल लावलं की थोडंसं थालीपीठ हाताला चिकटलं जाणार नाही आहे, यासाठी तेल लावून घेतलेलं आहे. ते मी एक छोटंसं होल केलेलं आहे आणि तव्यावरती थोडंसं तेल टाकून हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून थालीपीठ खरपूस असं भाजलं जाईल आणि तुटणारसुद्धा नाही आहे. आणि तुम्ही ते बघू शकता खूप छान हे भाजलं गेलेलं आहे. तर दोन्ही बाजूने खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. इथे दोन्ही बाजूने सुद्धा खूप छान असं भाजलं गेलेलं आहे. हे थालीपीठ आपण काढून घेऊया. यानंतर आपण दुसरं थालीपीठ बनवून पाहूया. ते सुद्धा त्याच प्रकारे असं स्प्रेड करायचं आहे हलक्या हाताने थोडंसं तेल लावून. तर हे सुद्धा थालीपीठ बनवून झालेलं आहे. यानंतर आपण यामध्ये थोडंसं होल टाकूया. यानंतर हे सुद्धा थालीपीठ तव्यावरती टाकून छान असं भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकूया साईडने, हे सुद्धा खरपूस असं भाजून घेऊया.
पलटूनसुद्धा बघूया तर खूप छान हे थालीपीठ असं भाजलं गेलेलं आहे. दोन्ही बाजूने छान असं भाजून घेऊया. तर हे सुद्धा थालीपीठ भाजून झालेलं आहे. खायलासुद्धा अगदी भन्नाट झालेलं आहे. तुम्ही कधी करता ही रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा.